गुजरातमधील राजकोट गेमिंग झोनमधील आगीच्या घटनेने अनेकांना धक्का बसला आहे. या दुर्घटनेत सुमारे पस्तीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यामध्ये अक्षय ढोलरिया आणि ख्याती हे नवविवाहित कपल देखील सापडलंय. अक्षय आणि ख्याती यांचं लग्न अवघं आठवड्यापूर्वी झालं आहे. ते गेमिंग झोनमध्ये आले होते. याच दरम्यान आग लागली आणि दोघांचा देखील मृत्यू झाला आहे. चोवीस वर्षीय अक्षय त्याच्या आईवडिलासोबत कॅनडामध्ये राहतोय. वीस वर्षीय ख्यातीसोबत लग्न करण्यासाठी तो काही दिवसांपूर्वी राजकोटला आला होता. गेल्या शनिवारी दोघांचं देखील कोर्ट मॅरेज झालं. या वर्षाच्या शेवटी एक भव्य विवाह सोहळ्याची तयारी देखील त्यांच्या परिवारात सुरू झाली होती. पण ते दोघेही आता या जगात राहिले नाही. आग इतकी भीषण होती की या त्यांचा मृतदेह ओळखता येत नव्हता. हातातील अंगठीच्या मदतीने अक्षयच्या मृतदेहाची ओळख पटली आहे. ख्यातीचा मृतदेह डी एन ए चाचणीसाठी पाठवण्यात आला आहे. विकेंड डिस्काउंट ऑफरमुळे टी आर पी नावाच्या गेमिंग झोनमध्ये लोकांनी मोठी गर्दी केली होती. येथे तिकिटाची किंमत फक्त नव्याण्णव रुपये एवढी होती. आगीचं कारण अद्याप समजू शकलेलं नसून शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज आहे. मात्र तपासानंतरच नेमकं कारण समोर येईल असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.